आता बघा, मला आहे ना तुम्हाला या आजीला दाखवायचं होतं. का म्हटलं तर आता माझा काही यांचा हे काम करण्याबद्दलचा काही वाईट उद्देश नाही आहे. तर ह्या सकाळी सकाळी येतात आणि असे पोते भरून आहे ना फक्त प्लास्टिक आणि आपल्या बा आजूबाजूला जे काही त्यांना बॉटल्स वगैरे झाकण काही मिळतं ना ते उचलून घेऊन जातात. तर यांच्या जीवापेक्षा जास्त हे मेहनत करतात. आता पहा यांचं वय काय आणि हे उचलतात काय, एवढं मोठं पोत आहे ना ह्या रोज उचलून घेऊन जातात आणि ह्यांना नेमकं ऐकूसुद्धा येत नाही आणि आपण त्यांना बोललेलं काही लक्षातसुद्धा येत नाही. तर यांच्या मागे पण एका स्टोरी आहे, तर ती मला काय आता तुम्हाला सांगायची नाही आहे. पण बघा, यांनी यांचं अख्खं आयुष्य मुलांचं शिक्षण, मुलांची नोकरी, मुलांना कामधंद्याला लावणं यामागे घालवली आणि आज तीच मुलं ना त्यांना म्हणजे सांभाळण्याच्या पण कुवतीची नाही आहे. तर हे कुठपत योग्य आहे?
Hello everyone and welcome back to my channel. मी स्वाती, माझ्या we kurhade family या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. तर ना आज आहे संडे आणि संडे म्हटलं की आपला असतो नॉनव्हेज डे आणि दोन तीन दिवस झाले आम्ही एक व्हिडिओ पाहत आहोत आणि आम्हाला चिकनची एक नवीन रेसिपी ट्राय करायची आहे. तर ती रेसिपी आहे खूप इझी, पण आता नेहमी आपलं ना ग्रेव्हीवालं chicken किंवा बिर्याणी हे खाऊन आता आम्ही बोर झालो. तर दोन चार दिवसांपासून आम्ही ना ते एक रेसिपी पाहत आहोत. तर तुम्हाला पण ना ती रेसिपी दाखवते. तशी तशी तर ना ती आहे मटनची रेसिपी आणि आम्ही बनवणार आहोत त्यामध्ये चिकनची रेसिपी. तर नेहमी नेहमी एकच एकच खाऊन आता आम्ही पण कंटाळलो, तर आपण नवीन काहीतरी ट्राय करूया. तर आता मी थोड्या वेळात तुम्हाला आहे ना ती रेसिपी पण दाखवते कशी आहे आणि कशी बनवायची आहे. इ खूप इझी आहे तसं तर, पण टेस्ट काय युनिक येते का आम्हाला हे पाहायचं आहे, म्हणून आम्ही ते रेसिपी ट्राय करणार आहोत. तर चला मग आपण ना छान असं ते रेसिपी बनवायला ट्राय क सुरुवात करूया. चलो, इथं आहे ना आम्ही म्हणजे आम्ही दोघांपुरतंच करणार आहे, कारण संध्याकाळी परत मटण बी पण आहे घरी बनवणार. तर त्याच्यामुळे आता फक्त रेसिपी ट्राय करण्यासाठी आम्ही थोडंसं chicken आणून घेतलेलं आहे. जर खरंच ही रेसिपी आम्हाला आवडली ना तर नेक्स्ट टाईम नक्की जास्त बनवू. तर आम्ही आता इथं ना chicken आणून घेतलेलं आहे आणि थोडंसं वॉश वगैरे पण करून घेतलं आणि आता रेसिपी बनवायला स्टार्ट करू. खूप इझी आहे, जास्त काही त्याच्यामध्ये आपल्याला मेहनत घ्यायची नाही आहे. चला मग फास्ट ट्राय करूया. रेसिपी ट्राय करण्याआधी आहे ना थोडासा एक अंडा खाऊन घेते, कारण आता रेसिपी बनायला खूप वेळ लागणार आहे आणि मला लागलेली आहे भूक. तर एक अंडा खाऊन घेऊ आणि मग आपण रेसिपी स्टार्ट करू.
बघा आता आधी पोटोबा आणि मग विठोबा ही म्हण आज माझ्यावर लागू झाली, कारण मला लागलेली होती प्रचंड भूक आणि मी म्हटलं आता काहीतरी खाऊया आणि मगच chicken बनवायला सुरुवात करूया. तर मी आधी अंडा वगैरे खाऊन घेतला आणि त्यानंतर ना इथं मी chicken वॉश करून घेतलं होतं. म्हणजे मी नाही तर मी ह्यांनीच मला वॉश करून दिलं होतं, कारण मला chicken बनवायला आवडतं आणि खायला आवडतं, पण मला वॉश करायला बिलकुल आवडत नाही. मग काय होतं की ते ना मला एकदा चिकनला जर ना मी वॉश केलं ना तर मग मला त्याला खायची इच्छा होत नाही. तर तुमच्यासोबत पण भरपूर सो जणांसोबत असं होत असेल. सो आता राहिलं बाजूला आणि मी चिकनची प्रिपरेशन करण्यासाठी घेतली. आता सगळ्यात पहिले तरी खोबरं किसून घेतलं, त्याला छान असं भाजून घेतलं आणि एकीकडे ना कुकरमध्ये अद्रक लसूणची पेस्ट, थोडी हळद आणि मीठ असं टाकून ना पाणी न टाकता उकडायला ठेवलं. तर एक शिट्टी काढून घ्यायची chicken असेल तर, आणि मटण असेल तर दोन शिट्टी काढून घ्यायची. आणि मस्त असं साईड बाय साईड मी ना कांदा बारीक चॉप करून घेत होते आणि टोमॅटोसुद्धा. तर मी आहे ना आता मला बनवताना खूप बोर होत होतं म्हणून मी ह्यांना पण ना बाजूला बसवलं आणि फक्त हे ऐकतात आणि मी बोलते. आमचा नेहमीचाच हा असतो प्रोग्राम, कारण कपलमध्ये आहे ना एक बोलणारा असतो आणि एक फक्त ऐकणारा असतो. तर आमच्यामध्ये मी बोलणारी आहे आणि हे ऐकणारे आहेत.
एकटं काम करण्यापेक्षा आहे ना आपल्या बरोबरीला कोणीतरी असेल, भलेही त्यांनी मदत केली नाही, फक्त गप्पा जरी केल्या ना तर खूप झालं असं वाटते. आणि माझ्या आजूबाजूला जेव्हा हे असतील ना तर माझे कामंसुद्धा हसी मजाक करत आणि फनी वेमध्ये कंप्लीट होऊन जातात. आणि तेच जर मी एकटी असेल ना तर माझी अशी चिडचिड चालू असते, मला काय करायचं सुचत नाही. तर माझ्यासाठी आहे ना माझा फ्रेंड पण हेच आणि माझा हजबंड पण हेच आणि माझा गॉसिप पार्टनर पण हेच. तर आता अशी मस्त मजा करत करत आहे ना आमचं चि तवा chicken बनवणं चालू होतं. तर हे सगळी प्रिपरेशन झाली होती, फक्त कुकर थंड होण्याची वाट पाहत होतो, म्हणूनच इथं अशी मस्ती चालू होती आमची. आणि मी ही रेसिपी आहे ना यूट्यूबवर पाहून करत होते, म्हणून मध्ये मध्ये आहे ना ही रेसिपी पाहणंसुद्धा चालू होतं, कारण आपल्याने काही मिस्टेक नको व्हायला आणि टेस्टमध्ये थोडासा पण फरक नको पडायला, म्हणून मी मध्ये मध्ये आहे ना त्याला पाहत होते. आता इथं मस्त तवा आहे ना, तर जेव्हा मी यूट्यूबवर पाहिलं ना तर त्यांनी आहे ना आपला साध्या तव्यावर बनवलं होतं. तर मी आहे ना इथं हा जो मातीचा मीन्स असतो ना तवा, सॉरी खापराचा तवा असतो ना, तर त्यामध्ये करत आहे. आणि इथं आहे ना ही सुद्धा chicken बनण्याची वाट पाहत बसली होती, कारण आता chicken बनलंय म्हणलं तर हिला सुद्धा माहिती आहे की मला तर मिळणार. तर मस्त अशी चिकनचा chicken तवा फ्राय बनवून घेतला. मी sukka असतो हे, आणि ते ह्यांना तरी एवढंही वेट झालं नाही की आपण थोडा वेळाने ना प्लेटमध्ये घेऊन बसून खाऊ. जसं ते बनवणं चालू होतं तसंच त्यांचं आहे ना खाणंसुद्धा चालू होतं. सो रेसिपी खरंच भन्नाट लागते, एक वेळेस नक्की ट्राय करा. आणि याची रेसिपी आहे ना मी शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा टाकते, तर नक्की व्हिडिओ पहा आणि तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, तर मी पण आता ह्यांचे एक्सप्रेशन पाहिल्यानंतर मी पण कंट्रोल नाही केला आणि खाऊन पाहिलं.
की पार्सल आलेलं आहे माझं एक, तर चला ते एक आणून घेऊया, कारण डिओडॅपवरून मागवलं होतं मी आणि फर्स्ट टाईम एक्सपिरियन्स घेणार आहे मी डिओडॅपच्या शॉपिंगचा.
बघा आता मी जेव्हाही खाली पार्सल रिसीव करायला जाते ना, तर हिचं आहे ना प्रत्येक डिलिव्हरी बॉयला आहे ना असं ओरडणं चालू असते. तर त्यामुळे आहे ना माझ्या गेट पुढं कुठलाही डिलिव्हरी बॉय यायला रेडी नसतो. सो आता हा डिलिव्हरी बॉय आहे ना फर्स्ट टाईम आलेला आणि त्याला माहिती नव्हतं की असं काहीतरी घडेल. तो आधी तरी खूप घाबरला. बरं आता ते आहे बाजूला राहिलं. तर आता इथं आहे ना मी ही रेसिपी बनवली मी होती आणि क्रेडिट मात्र घेत होते हजबंड. तर ते म्हणत होते की मी किती छान रेसिपी बनवतो ना, असं त्यांचं म्हणणं चालू होतं. असं आता घेऊ द्या क्रेडिट ज्याला घ्यायचं त्याला, पण बनवली ही मला माहिती आहे. तर इथं पार्सल जे रिसीव झालं होतं ना ते ओपन करून पाहणं चालू होतं, कारण माझा हा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे आणि याआधी मी डिओडॅपवरून कधीच काही मागवलेलं नाही आहे. आणि मला पाहायचं होतं की खरंच एवढ्या स्वस्तामध्ये छान प्रोडक्ट्स मिळतात का. तर ॲक्च्युली आहे ना मी चार प्रोडक्ट मागवले होते आणि त्यामध्ये एक ट्रायपॉड होता. तर ट्रायपॉड आहे ना खूपच जास्त मिनी आलेला आहे, तर ते एक आवडलेलं नाही. आणि एक मी आहे ना एक ट्रिमर मागवलं होतं छोटं, सो ते पण आहे ना मीन्स चालूच होत नाही आहे. तर माझा तरी एक्सपिरियन्स काही व्यवस्थित आलेला नाही आहे. तवा chicken ट्राय करणं चालू होतं इथं आणि ही वाट पाहत बसली होती की आता मला कधी टाकतील पप्पा, हे तिचं पाहणं चालू होतं. आणि मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एका वेळेस सांगितलं होतं की मी रूम चेंज करणार आहे आणि ते पाहण्यासाठी जायचं होतं. तर रूम ॲक्च्युली आम्हाला पसंत आलेले आहे, तर फक्त शिफ्टिंग करायचं बाकी आहे. तर ते कधी करू काय नाही तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल. रूम खरंच खूप छान आहे आणि व्हेंटिलेशन खूप छान आहे, महत्त्वाचं मला ते पाहिजे होतं. आणि जे ओनर आहेत ना त्यांना लुसीला ठेवून घेण्यासाठी सुद्धा काही प्रॉब्लेम नाही आहे. तर मेन रिझन हे आहे माझं घर चेंज करण्याचं. सो रूम पण ओके वाटला मला, काही प्रॉब्लेम नाही आहे. किचन माझ्या या किचनपेक्षा छान मोठा आहे. सो आता आता घरी गेल्यानंतर थोडासा आराम केला आणि लगेच आहे ना आमचा छोरी टू मूवी राहिला होता कंप्लीट करण्याचा, तर ते कंप्लीट केला. So that's it for today, bye.